महाराष्ट्र राज्य वस्तू व सेवा कर विभागातील राजपात्रित अधिकारी संघटनेने अहोरात्र ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे शासनात सत्तर टक्केपेक्षा अधिक महसूल देणाऱ्या राज्य वस्तू व सेवा कर विभागाने आपल्या प्रलंबित मागण्याकरिता आता थेट आंदोलनाचा हत्यार उपसलं आहे वस्तू व सेवा कर विभागातील ठाणे विभागामध्ये विविध प्रलंबित मागण्यांच्या अनुषंगाने राजपात्रित अधिकारी संघटनेच्या वतीने आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून तीव्र आंदोलनाला त्यांनी सुरुवात केली होती नऊ डिसेंबर रोजी सर्व अधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावून काम केलं ला, तर दहा डिसेंबर रोजी सामूहिक रजा आंदोलन जाहीर करण्यात आलं होतं मात्र मागण्या न झाल्यामुळे अखेरीस अकरा डिसेंबर पासून वस्तू व सेवा कर इमारत परिसर येथे मागण्या मान्य होईपर्यंत अहोरात्र ठिय्या आंदोलन सुरू राहणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलेलं आहे संघटनेच्या प्रमुख मागण्यांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बसण्याची योग्य व्यवस्था विभागाच्या पुनर्रचनेचा फेरविचार इंटरनेट तांत्रिक सेवांच्या अडचणींचे से निराकरण तदर्थ पदोन्नती प्रस्तावांचा विलंब बदली पदोन्नती आदेशांची अंमलबजावणी रिक्त पदे भरणे ऑडिट शाखेतील अधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण निवडश्रेणी मंजुरी महसूल वाढीवसाठी क्षेत्रीय अधिकार परतावा प्रक्रिया सुधारणा आयुक्त कार्यालयातील नियुक्ती निकष दिव्यांग अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि प्रलंबित चौकशी प्रकरणांचा निकाल यांचा समावेश आहे यावेळी ठाणे विभागाचे उपाध्यक्ष प्रकाश आडव महिला सदस्य डॉ कल्पना पवार डॉक्टर कविंद्र क्षीरसागर चंद्रहास टेमकर दीपेश तांडेल ललित कुमार संजय सागुगम संजय सायगन शिवाजी धाईंचे किरण खोबरेकर सुनील गोहिल सुमित्रा पाटील गिरीश साहुरे जी पाटील सुरेखा खांडवी हे सर्व कार्यालयाचे राज्यकर उपायुक्त व सर्व सहाय्यक राज्यकर आयुक्त व सर्व राज्यकर अधिकारी येथे उपस्थित होते राज्यकर विभागाच्या विविध न्याय मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य वस्तू व सेवा कर राजपथित अधिकारी संघटना यांनी गेल्या तीन दिवसांपासून राज्यव्यापी आंदोलन सुरू केलेलं आहे पहिला दिवस आमचा सामूहिक रजा तो संपला असून आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे काल आणि आज आमचं काम कामबंद अन बंद आंदोलन अत्यंत यशस्वी झालेलं आहे आणि या आंदोलनातून आमच्या विविध मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्याचा हा आमचा प्रयत्न आहे तर प्रशासनाने आमच्या मागण्यांकडे व्यक्तिशा लक्ष घालून त्या सर्व दूर करून आमच्या न्याय मागण्यांना न्याय द्यावा ही प्रशासनाला आमची विनंती आहे थँक्यू महाराष्ट्र राज्य वस्तू व सेवा कर अधिकारी ची जी मागणी आहे आमच्या मागण्या ज्या आहेत बसण्याच्या बेसिक सुविधा नाही आहेत लॅन कनेक्शन नाही आहे लॅपटॉप्स किंवा आमच्यासाठी डेस्कटॉप नाही आहेत माझगाव कार्यालयाची आज अशी दुरवस्था आहे की तिथे बसल्यावरती माणूस कसा सर्व्हाइव्ह करतो हे तुम्ही आधी न्यूजमध्ये बघितलंच असेल तर जे रेव्हेन्यू देतं डिपार्टमेंट त्या डिपार्टमेंटसाठी आमच्या प्रशासने आणि आपल्या मंत्रिमंडळाने थोडं आमच्याकडे लक्ष द्यावं आमच्या डिपार्टमेंटच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या देण्यासाठी आम्ही जो हा ठिया आंदोलन केलेला आहे त्याच्यासाठी आम्ही रिक्वेस्ट करतो सगळ्या आमच्या डिपार्टमेंटच्या लोकांना आणि मंत्रिमंडळांना की आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत फॉर एक्झाम्पल बसण्याची सोय झाली लॅपटॉप झाल्या लॅन सुविधा आहेत जे आम्हाला डे टू डे लाईफमध्ये काम करण्यासाठी महत्त्वाच्या आहेत त्या तरी आम्हाला पुरवण्यात याव्या तर या रास्त मागण्यासाठी आम्ही आठ तारखेपासून ठिया म्हणजे आंदोलनाची सुरुवात केलेली आहे आठ तारखेला आम्ही द्वारसभा घेतल्या होत्या नऊ तारखेला काळ्या फिटी लावून आम्ही आंदोलन केलं होतं दहा तारखेला आम्ही सामूहिक रजा आंदोलनसुद्धा केलं आहे आणि अकरा तारखेपासून आमची दखल न घेल्यामुळे आम्ही अकरा तारखेपासून ठिया आंदोलन करतो आहे माझगाव कार्यालयामध्ये आम्ही सगळेच तिकडे सहभागी आहोत तरच आमच्या जिथे जिथे लोकल ऑफिसेस आहेत तिथे पण आम्ही आंदोलन करतो आहे ॲक्च्युली दोन तीन आमचे ऑलरेडी संपत झालेले आहेत पण तेव्हा आश्वासने असून सुद्धा आतापर्यंत मागण्या न झाल्यामुळे आज आम्हाला ही वेळ आली आहे की आम्हाला आज काम बंद करून हे आंदोलन करावं लागत आहे सर पूर्ण महाराष्ट्र भारत जीएसटीचे सगळेच अधिकारी आ, या याच्यामध्ये आहेत म्हणजे वरच्या लेवलपासून तर खालच्या सगळ्या एसटीओ पर्यंत आम्ही सगळेच संपात हजर आहोत